नमस्कार, मी श्रीरंग खरे. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संघर्षाशी संघर्ष हा कोणाला चुकलेला नाही आहे, मात्र या संघर्षामध्ये जो विजयी होतो तो खऱ्या अर्थानं इतिहास लिहितो. इतिहास लिहिणाऱ्या अशाच माणसांमध्ये नाव समाविष्ट होतं ते म्हणजे तेजस्वी सातपुते यांचं. आपल्यासोबत आज त्या बाईसाहेब या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. आणि संघर्ष कसा होता त्यांचा आजपर्यंतचा, या संघर्षावर त्यांनी मात कशी केली आणि यश कसं मिळवलं याबाबत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अधिक वेळ न दवडता आपण त्यांच्याकडे जाऊया. मॅडम, तुमचं स्वागत आहे या चर्चेमध्ये.
Thank you.
सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न की पोलीस अधिकारी बनण्याचं स्वप्न हे तुम्हाला कधी पडलं, कधी वाटलं की आपल्याला पोलीस अधिकारी बनायला पाहिजे?
खरं तर मी पोलीस अधिकारी व्हायचं असं कधीही ठरवलं नाही. मी खूप लहान होते त्यावेळेला मला पायलट होण्याची इच्छा होती. कालांतराने चष्मा लागला, जो आत्ता नाही आहे, रिसेंटली ऑपरेट केला आहे. परंतु चष्मा लागल्यानंतर आता ते होता येणार नाही अशी माहिती मिळाल्यावर ते स्वप्न सोडलं. मग बराच काळ मला आपल्याला काय करायचं आहे हे समजून आलं नाही. दरम्यानच्या काळात माझी बारावी झाली. मी बी एस सी बायोटेक्नॉलॉजीला प्रवेश घेतला. बायोटेक्नॉलॉजीच्या तीन वर्षांमध्ये मला रिसर्च करण्याची, रिसर्च पाहण्याची खूप जवळून संधी मिळाली. मला असं वाटलं की रिसर्च खूप छान आहे, पण आयुष्यभर आपल्याला करायला कदाचित आवडणार नाही, आपण त्याला न्याय देऊ शकणार नाही. मग तीन वर्षांनंतर आता पुढे माझ्याकडे जे काही ऑप्शन्स होते, मी एम बी ए करू शकत होते, लॉ करू शकत होते, एम ए करू शकत होते. एम एस सी नाही करायचं असं मी ठरवलं होतं. उर्वरित पर्यायांपैकी मी लॉला ॲडमिशन घेतलं. I L S law college Pune इथं मी एल एल बीच्या प्रथम वर्षाला प्रवेश घेतला आणि तिथे मला यू पी एस सीच्या प्रिपरेशन करणाऱ्या काही विद्यार्थ्यांशी परिचय झाला. माझे क्लासमेटच होते, त्यांच्याकडून मला स्पर्धा परीक्ष परीक्षांविषयी माहिती मिळाली. आणि मग स्पर्धा परीक्षांविषयी जेव्हा अधिक जाणून आणि समजून घेतलं त्यावेळेला मला असं वाटलं की आपण स्पर्धा परीक्षांकडे वळलं पाहिजे. डिसिजन मेकिंग हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे जो मला आवडला, ज्या भागानं मला आकर्षित केलं. अशा पार्श्वभूमीतून मी आले होते जिथे कितीतरी बहिणींची लग्न झाली तेव्हा त्यांना लग्न आत्ता करायचं आहे का, शिकायचं आहे की नाही, लग्न कधी करायचं आणि कोणाशी करायचं याचं देखील स्वातंत्र्य किंवा निर्णय घेण्यामधली त्यांची भूमिका नव्हती हे मला बघायला मिळालेलं होतं. आणि त्यामुळे असं एक क्षेत्र की जिथे आपण कुठल्याही पदावर गेलो तर आपल्याला आपल्या ज्युरिस्डिक्शनशी संबंधित निर्णय घेता येणार आहेत, या गोष्टीनं मला खूप प्रभावित केलं. आणि आपलं जे काही स्किल आहेत, कौशल्य आहेत, त्याचा वापर आपण समाजासाठी करू शकतो, या निर्णय प्रक्रियेचा भाग होऊ शकतो, म्हणून मी स्पर्धा परीक्षा द्यायचं ठरवलं. सेकंड अटेम्प्टमध्ये एकशे अठ्ठ्याण्णवा ऑल इंडिया रँक येऊन मी सिलेक्ट झाले.
तुमच्या संपूर्ण प्रवासामध्ये, कारण आम्ही थोडासा अभ्यास केला, वाचत होतो, बघत होतो काही व्हिडिओज, तुमच्या आईचा खूप मोठा प्रभाव आहे.
होय,
कसा काय?
माझी आई प्राथमिक शिक्षिका होती. आत्ता काही महिन्यांपूर्वी ती निवृत्त झाली. सो खूप लहान असल्यापासनं आईला वाटायचं की आपल्या मुलीनं अभ्यास करावा, तिनं खूप मोठं काहीतरी करावं. मी लहानपणी खूप आळशी होते, म्हणजे उशिरा उठणे, शाळेत उशिरा जाणे, गृहपाठ केलेला नसणे.
मार खाल्लात मग त्याच्यासाठी?
अगदी अगदी उशिरा गेल्याबद्दलही मार खाल्ला आहे, अंगठे धरून उभे राहिलेले आहे. सो अशा ज्या आपण थोडं बेशिस्त किंवा आळशी म्हणू शकू या प्रकारातली विद्यार्थिनी मी लहान असताना होते. आणि प्राथमिक शिक्षणाच्या काळात तर माझी आई प्राथमिक शिक्षिका असल्यामुळे ती मुलांच्या शाळेत होती शिकवायला आणि मी शेजारच्याच कोएडमध्ये शिकण्यासाठी होते. तर मला शिकवणारे शिक्षक हे माझ्या आईचे फ्रेंड्स असायचे आणि त्यामुळे मी केलेली सगळी बदमाशी आईपर्यंत खूप इत्तमभूतपणे पोहोचायची आणि घरीसुद्धा मग माझी शाळा भरायची आणि घरीसुद्धा मला सर्व प्रकारच्या शिक्षा मी आईकडूनसुद्धा लहानपणी भोगलेल्या आहेत. पण त्यातला एक म्हणजे मी अनेक ठिकाणी हा प्रसंग सांगितला आहे, पण एक जो माझा टर्निंग पॉईंट आपण म्हणू शकतो, चौथीला असताना तिनं व्यवसाय माला आणला होता घरी. आणि व्यवसाय माला म्हणजे असा प्रकार असायचा तेव्हा की प्रश्न असतो, खाली जागा सोडलेली असते, आपण तिथं उत्तर लिहायचं असतं.
उत्तर लिहायचं
तो एक सरावाचा भाग असतो, म्हणजे तुम्ही रुटीनली जे शिकता तेच तुम्हाला खरंच येतंय की नाही म्हणून तुम्ही एक गृहपाठ किंवा त्याचा सराव, उजळणी आपण म्हणू शकतो.
गृहपाठ म्हणून.
तर त्या व्यवसाय माला दिवाळीच्या सुट्टीपर्यंत मी त्याच्यावर नावंसुद्धा घातलेली नव्हती. ती नवीन व्यवसाय मालांचा संच तसाच्या तसा होता आणि दिवाळीची स्वच्छता तिनं करायला घेतली तेव्हा तिला तो संच सापडला. तिनं सगळी पुस्तकं घेतली माझी बाहेर आणि ती म्हणाली आता आपण शेकोटी करू याची, कारण इतर मुलांना शिकायला मिळत नाही, आपल्याला शिक्षणाची संधी आहे पण आपण त्याला महत्त्व देत नाही, आपण ही पुस्तकं वाचत नाही, आपण व्यवसाय मला सोडवत नाही आणि आपण याची शेकोटीच करू, मग नकोच शिक्षण घ्यायला. आणि मग मी, माझी छोटी बहीण ती खूपच लहान होती, ती फर्स्ट स्टँडर्डमध्ये होती, चार वर्ष लहान आहे माझ्यापेक्षा. आम्ही दोघींनी आईचे पाय धरले की आम्ही हा सगळा अभ्यास पूर्ण करतो आणि तो खरंच आम्ही केलाही. पण त्यानिमित्तानं जी बैठक बसली, त्यानिमित्तानं जे व्यवसाय मला सोडवल्या, त्यानंतर त्याची परिणती म्हणून चांगले गुण त्या वर्षी मिळाले. शाळेत पहिली, केंद्रात दुसरी मी आले. आणि कदाचित आपलं आपल्यालाच उमगतात काही गोष्टी की आपण अभ्यास केला तर आपल्याला येतंय, जमतंय, त्यातला आनंद आपल्याला मिळतोय, आपण यशाची चव चाखतो त्यावेळेला आपले शिक्षक, आपले पालक आपल्यावरती किती खुश होतात. तर ही त्याची सुरुवातीची प्रेरणा होती अभ्यास करण्यामागची.
तुम्ही शेवगावच्या, बरोबर?
होय
तुमची जॉईंट फॅमिली होती.
होय.
तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी पोलीस होता?
माझ्या वडिलांकडच्या कुटुंबात कोणी पोलीस नव्हतं. आईकडच्या फॅमिलीमध्ये माझे सख्खे मामा हे पोलीस कॉन्स्टेबल होते आणि रिटायरमेंटच्या आधीच ते वारले, परंतु ते ए एस I पोस्टवरती होते ज्यावेळेला ते वारले. सो ते एकमेव व्यक्ती आहेत आमच्या जवळच्या कुटुंबियांपैकी जे पोलीस खात्यामध्ये होते.
एक ना नेहमी पोलीस अधिकाऱ्यांकडे बघताना प्रश्न पडतो की ते सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने हँडल करतात हे कुठे शिकत असतील? त्यात अर्थात ते पुस्तकातनं तर धडे मिळत नाही. स्ट्रीट स्मार्ट असणं हे कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यासाठी किंवा कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्यासाठी ही जमेची बाजू असते का? तुम्ही तो स्ट्रीट स्मार्टपणा स्वतःमध्ये कसा आणलात?
मी म्हणेन की पोलिसिंग हे खरं तर कॉमन सेन्स आहे. त्यामुळे जो जो व्यक्ती आपला कॉमन सेन्स वापरतो त्या व्यक्तीला पोलिसिंग शिकणं हे फारसं कठीण नाही आहे. आणि पोलीस जेव्हा तुम्ही बनता, पहिल्यांदा तुम्ही युनिफॉर्म अंगावरती घालता, तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं, अनेक गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जातं. कायद्याचं प्रशिक्षण असतं, तुम्ही एखादा कायदा सुव्यवस्था प्रश्न कसा हाताळणार, तुम्ही कम्युनिकेशन कसं करणार, तुमचं कम्युनिकेशन कसं असलं पाहिजे. तो हळूहळू हे जे प्रशिक्षण आहे ते तुम्हाला अनेक बाबतींमध्ये कणखर बनवतं, तुम्हाला डिसिजन मेकिंगमध्ये मदत करतं हे प्रशिक्षण. आणि जेव्हा तुम्ही ॲक्च्युली कार्यक्षेत्रामध्ये काम करायला लागता, तुमची इंडिपेंडंट पोस्टिंग होते, मग तुमच्या पोस्टिंग्ज अनेक प्रकारच्या होतात, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले अनुभव वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या पदांवरचे अनुभव वेगवेगळे असतात. परंतु मी म्हणेन की तुमची जी खुर्ची आहे ज्यामध्ये तुम्ही बसलेला आहात ती खुर्ची तुम्हाला खूप काही शिकवते, म्हणजे तो अनुभव तुम्हाला खूप काही शिकवतो आणि तुम्ही असं हळूहळू हळू बनत जाता. आणि मला वाटतं हा प्रवास शेवटपर्यंत चालू राहतो, अगदी रिटायरमेंटच्या दिवसापर्यंतही माझा हा प्रवास शिकण्याचा चालू राहील असं मला वाटतं. कारण प्रत्येक फाईल वेगळी असते, प्रत्येक प्रसंग वेगळा असतो, प्रत्येक गुन्हा वेगळा असतो, तुमच्यासमोर आलेल्या प्रत्येक व्यक्तीची अडचण वेगळी असते. त्यामुळे तुम्ही पूर्वी जे काही शिकला आहात, तुमच्या अनुभवामधून तुम्ही जे काही मिळवलंय ते तुम्ही तुमचं ज्ञान तिथं अप्लाय करता, पण तुमची शिकण्याची प्रोसेस मात्र तशीच चालू राहते.
एक ना नेहमी प्रश्न पडतो की महिला पोलीस अधिकारी आली की पुरुष पोलीस अधिकारी त्याच्याकडे कसं रिॲक्ट करतात? त्यांचा एक इगो असतो. त्या इगोमुळे महिला पोलीस अधिकाऱ्यांना किंवा कुठल्याही महिला अधिकाऱ्यांना खरं तर त्रास होतो का? तुम्हाला तसं काही अनुभव आला का? अनुभव तुम्हाला काय काय शिकवत गेला?
खरं तर महाराष्ट्र आपलं फार प्रागतिक राज्य आहे. माझ्या आत्तापर्यंतच्या बारा वर्षांच्या सर्व्हिसमध्ये मला क्वचित प्रसंगी असे अनुभव निश्चित आलेत की जिथे मला सेल्यूट करत असताना समोरच्या माणसाला थोडी ऑकवर्डनेस आहे किंवा मनात काहीतरी रिझर्वेशन आहे असं मला जाणवलं आहे. परंतु बहुतांश ठिकाणी मला तितकंच चांगल्या पद्धतीनं welcome केलं गेलं आहे, तितक्याच चांगल्या पद्धतीनं, तितक्याच सन्मानानं वागवलं गेलं आहे जेवढं माझ्या इतर सहकाऱ्यांना वागवलं गेलेलं आहे. त्यामुळे मी म्हणेन की जिथे पूर्वी एखाद्या महिला अधिकाऱ्यानं काम केलं आहे आणि खूप चांगलं काम केलं आहे, तिथे नवीन महिला अधिकारी जेव्हा येते तेव्हा तिच्यावरती प्रश्नचिन्ह राहत नाही, तिला न्यूट्रल बघितलं जातं आणि मग तिनं चांगलं काम केलं तर तिला चांगलं म्हटलं जातं. ती तितकंसं चांगलं करू शकली नाही तर अर्थात समाज त्याप्रमाणे तिला जज करतो. परंतु जिथं पूर्वी कोणीतरी चांगलं काम केलं आहे तिथे, जसं मीरा बोरवणकर मॅडम ह्या सातारामध्ये माझ्या वीस वर्षाआधी त्या एस पी होत्या, त्यामुळे मी जेव्हा साताऱ्यात गेले तेव्हा कोणी मला प्रश्नचिन्हाने बघितलं नाही. त्यामुळे मला वाटतं ह्याच्यासाठी काही वेळ जाणं आवश्यक आहे की जिथं कधीच कोणी महिला अधिकारी आली नाही तिथे कदाचित प्रश्नचिन्हाने पाहिलं जाऊ शकतं की हिला हे जमेल का. खरं तर नाही बघाय बघितलं गेलं पाहिजे, तिलाही न्यूट्रल बघायला हरकत नाही की ठीक आहे, तिला तिनं चांगलं केलं तर तिला चांगलं म्हणा, तिला नाही जमलं तर तिला नाही जमलं म्हणा, परंतु येताच हिला जमेल का असा प्रश्न जो पडतो काही ठिकाणी तो नाही पडायला पाहिजे. आणि जेव्हा अनेक महिला अधिकारी अनेक पदांवरती काम करतील तेव्हा पुढच्या पिढ्यांना त्याचा निश्चित फायदा होईल. जसं आमच्याकडे जिथं जिथं महिला अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलंय तिथं नंतर येणाऱ्यांच्या समोर असे प्रश्न उपस्थित झालेले नाहीत.
तुम्ही पोलिसिंगचा विषय काढला. पोलिसांची प्रतिमा हा एक नेहमी चर्चेचा विषय बनलेला असतो, खास करून चित्रपटांमध्ये ज्या पद्धतीनं दाखवलं जातं, वेगवेगळ्या बातम्या ज्या पद्धतीनं दाखवल्या जातात. तर पोलिसिंग अधिक मानवतापूर्ण दृष्टीनं होण्याच्या दृष्टीनं काय प्रयत्न केले पाहिजेत आणि तुम्ही त्यासाठी आजपर्यंत काय प्रयत्न केलेत? कारण आत्तापर्यंत चित्र असं उभं केलं जातं की पोलीस अधिकारी सर्वसामान्य माणसांचं ऐकून घेत नाहीत किंवा त्यांच्याकडे प्रवेश नसतो, फोन उचलत नाहीत, ते बिझी असतात. तर या प्रतिमेला छेद देण्यासाठी नेमकं काय काम केलं जातं आणि तुम्ही वैयक्तिक पातळीवर ते काय काम करता?
आपण चित्रपटांपासूनच सुरुवात करूया. मला स्वतःला चित्रपट पाहायला खूप आवडतं. चित्रपट आपण पाहत असतो तेव्हा आपल्या आजूबाजूचा ताणतणाव आपण काही काळासाठी विसरतो आणि ते एन्जॉय करतो. पण असं असताना सुद्धा चित्रपटांमध्ये जी पोलिसांची प्रतिमा दाखवली जाते त्याविषयीचा मी थोडा खेद व्यक्त करीन की ती प्रतिमा दोन टोकांची असते. एक म्हणजे तो सुपर ह्युमन असतो, दब दबंग असतो, सिंघम असतो, त्याला अशा पद्धतीनं दाखवलं जातं, किंवा मग तो विलन असतो, मग तो अगदीच अमानवीय असतो, म्हणजे तो समोरच्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही, तो समोरच्यांना शिव्या हसडताना दिसतो, तो समोरच्यांना मारहाण करताना दिसतो. पण पोलीस म्हणजे हे दोनही टोकं नाही आहेत. पोलीस हा माणूस आहे, तो आपल्यासारखाच माणूस आहे, आपल्या इतक्याच क्षमता आणि उणीवा त्याच्यामध्ये आहेत. ही गोष्ट समाजानं जर ॲक्सेप्ट केली तर ते दोन्हींसाठी खरं तर खूप सोयीस्कर राहील, एकमेकांच्या संबंधांच्या बाबतीमध्ये, एकमेकांच्या वागणुकीच्या बाबतीमध्ये आणि एकमेकांकडून ठेवण्याच्या अपेक्षांच्या बाबतीमध्ये सुद्धा ते दोन्हींच्या हिताचं राहू शकेल. सो पोलिसांनी क कसं असायला पाहिजे तर जसं आपण म्हणतो की तो माणूस आहे तर त्यांनी सग सर्व मानवीयतेसह तसं असलं पाहिजे. आम्ही जेव्हा आमच्या हैदराबादच्या पोलीस अकॅडमीमध्ये ट्रेनिंग घेत होतो तेव्हा आमचं ब्रीद वाक्य होतं, संवेदी पोलीस सशक्त समाज.
अच्छा,
तो पोलीस कसा असला पाहिजे तर तो संवेदनशील असला पाहिजे.
संवेदनशील असलं पाहिजे,
जेवढा पोलीस संवेदनशील असेल तेवढा समक सक्षम आणि चांगला समाज तो घडवण्यामध्ये स्वतःचा हातभार देऊ शकतो आणि ऑफकोर्स इंडिव्हिज्युअल अधिकारी म्हणून सुद्धा तो तितका चांगला असू शकतो.
चांगला अधिकारी होतो.
मुंबई पोलिसांकडे नेहमी कौतुकानं बघितलं जातं. त्यांची गुन्ह्याची उकल करण्याची पद्धती आणि त्यांचा जो रिस्पॉन्स टाईम आहे तो खूप कमी आहे असं म्हणतात. तुम्हाला तुमच्या कारकिर्दीमध्ये अशी कोणती स्ट्रायकिंग घटना लक्षात राहिलेली आहे की हा गुन्हा घडला आणि तो आम्ही फटकन सोडवला, जो तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहिला?
तुम्ही मुंबई पोलिसांविषयी अगदी हे बरोबर सांगितलं की रिस्पॉन्स टाईम हा खूप कमी आहे, खूप क्विकली ती टीम रिस्पॉन्ड करते आणि सदैव तत्पर, सदैव मदतीस हे मुंबई पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे.
ब्रीदवाक्य.
कालपर्यंत मी सुद्धा मुंबई पोलीस या घटकाचा भाग होते आणि मला त्याचा कायम अभिमान वाटत राहणार आहे की मी या इन्स्टिट्यूशनमध्ये काम करू शकले, त्याचा भाग असू शकले. संपूर्ण म्हणजे मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस म्हणून काम करत असताना अशा अनेक केसेस माझ्यासमोर आल्या की ज्याचं डिटेक्शनचं मला प्रचंड समाधान आहे. पण उदाहरण म्हणून जर एक केस तुम्हाला सांगायची झाली तर त्याचे ठिकाण वगैरे टाळून, कारण ती केस अजूनही कोर्टामध्ये आहे आणि तिच्याविषयी बोलत असताना काही गोष्टी किंवा ती आयडेंटिफाय होऊ शकेल हे सांगायचं टाळून मी फक्त घटनेवर फोकस करण्याचा प्रयत्न करेन.
ठीक आहे,
मला एक दिवस असा कॉल आला की एक अपघात घडलेला आहे आणि भयंकर अपघात घडलेला आहे, ज्यामध्ये माणसाचे अगदी डोक्याचे दोन भाग झालेले आहेत. तो अशा वेळेला आपण अपघाताचा गुन्हा दाखल करतो आणि मी त्यांना सगळ्या सूचना दिल्या की हा डिटेक्ट करण्यासाठी C C T V camera त्या रोडवर कुठे कुठे आहेत, कुठले कुठले व्हेकल्स त्या काळामध्ये पास झालेले आहेत ते काढा, ते व्हेकल्स आत्ता कुठे लोकेट होतात ते पहा आणि हिट अँड रनची जर केस असेल तर आपल्याला तो आरोपी मिळालाच पाहिजे. ह्या सगळ्या सूचना दिल्या. मी त्यांच्याकडून फोटोज मागवले की मला फोटो पाठवा. त्यांनी मला फोटोज पाठवले. फोटो पाठवल्यानंतर मला कुठेतरी असं वाटलं की अरे हा अपघात नाही आहे,
काहीतरी गडबड आहे.
हां ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड असू शकेल. म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्या म्हणजे हे रात्री मला दीड दोन वाजता ही घटना समजली असावी, दुसऱ्या दिवशी पहाटे मी त्या पोलीस स्टेशनला भेट दिली, ते घटनास्थळ पाहिलं. त्या घटनास्थळाच्या आजूबाजूचे C C T V camera, road आणि हे सगळं पेट्रोलिंग करत असताना काही अंतरावर, म्हणजे तो रोड सोडून त्याचा जो पॅरलल रोड होता त्या पॅरलल रोडवरती एक व्हेकल उभी असलेली दिसली आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की असं हायवेवरती कोण म्हणजे गाडी कोण सोडून असं जातं, म्हणून ते गाडी आम्ही बघण्याचा प्रयत्न केला, तिला नंबर प्लेट नव्हती. सो त्याचंही थोडंसं आश्चर्य वाटलं की नंबर प्लेट का नाही आहे. आतमध्ये डोकावण्याचा प्रयत्न केला तर काही कागद वगैरे आतमध्ये दिसले आणि एक ब्लड स्टेन दिसला, एक रक्ताचा थेंब, रक्ताचाही असू शकेल, पानाची पिंक पण असू शकेल किंवा काहीही असू शकेल, पण संशय आला की हे रक्त असू शकेल म्हणून.
कलरही असू शकेल.
आणि मग ते गाडीची पूर्ण झडती घेतली, तिचा इंजिन नंबर काढला, त्याच्यावरून त्याच्या ओनरची इन्फॉर्मेशन काढण्याचा प्रयत्न केला. तर शेजारच्याच एका शहरामधले त्याचा ओनर होता. त्या ओनरला कॉल केला तर त्यानं सांगितलं की मी ओ एल एक्सवरती ही गाडी दोन तीन दिवसांपूर्वी विकली आहे.
विकली होती.
मग आणखी शंकांचं चक्र फिरायला लागलं की हे काहीतरी दिसतंय म्हणून.
चक्र फिरायला लागले,
तोवरही कळत नव्हतं की ह्याचा आणि ह्या आपल्या अपघाताचा काही संबंध आहे का, हे एस्टॅब्लिश झालेलं नव्हतं. मग कोणाला विकली तर तो नंबर मिळवला, तो नंबर बघितला तर तो स्विच ऑफ येत होता. मग तो नंबर कुणाचा आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर कळलं की हा नंबर अशा अशा व्यक्तीचा आहे की जो त्याच गावाचा स्थानिक आहे जिथे हा ही घटना आपली अपघात वाटणारी घटना घडलेली होती.
घटना घडलेली,
आणि मग त्याचे इतर कोण मित्र आहेत की ज्याच्याकडून ह्या व्यक्तीचं लोकेशन कळू शकेल. त्या मित्रांचाही फोन स्विच ऑफ होता. ही घटना थोडीशी असहज वाटली की हे नॅचरल अन अननॅचरल आहे, काही वाटत नाही आहे की हे असं असं कसं घडू शकेन.
काहीतरी असेल. हां.
घरचे काही त्यांची माहिती सांगू शकत नव्हते. मग त्या व्यक्तींचा आणि मृत व्यक्तीचा काही एकमेकांशी संबंध आहे का हे बघण्याचा प्रयत्न केला तर काही कॉल्स सापडले एकमेकांना त्यांचे झालेले आहेत. आणि मग काही लोकांकडून माहिती मिळाली की ह्यांचा काहीतरी जमिनीचा व्यवहार सुरू होता आणि त्या जमिनीच्या व्यवहारामध्ये काहीतरी विषय फिसकटत होता आणि तो विषय फिसकट म्हणजे हा व्यक्ती तो विषय पुढे घेऊन जात नाही आहे म्हणून त्याला अशा पद्धतीनं मारण्यात आलेलं होतं की तो अपघात वाटावा.
हम्म.
अशा स्पॉटवरती मारण्यात आलं होतं जिथं कुठलाही सी सी टी व्ही नाही आहे किंवा ज्या काळामध्ये कुठलीही वाहनं फारशी तिथं पास झालेली नाही आहेत. पण एकच वार होता आणि समोरचा माणूस हा पहिलवान असल्यामुळे त्यानं एकच घाव असा घातला होता की त्यात दोन तुकडे झाले होते आणि अगदी सगळे कन्फ्यूज होऊ शकतील की असा मर्डर नाही असू शकत, इतका शार्प कट आहे अँड हा कदाचित एखाद्या ट्रेलरला मागून वेगाने धडकल्यामुळेच झालेला अपघात असू शकेल.
अपघात झालाय आणि मृत्यू झालाय. हां,
सो दुसऱ्या दिवशी ती जी पूर्ण टीमने आम्ही त्यावरती कष्ट घेतले आणि एकाला एक गोष्ट जुळून येत गेली आणि अगदी पुढच्या पाच ते सहा तासांमध्ये जो प्रथम दर्शनी आम्हाला अपघात वाटत होता तो खरं तर मृत्यू निघाला आणि त्या व्यक्तींना आम्ही इतर राज्यामधून नंतर अटक करू शकलो.
अटक केली.
यांच्या घरच्यांना सुद्धा जेव्हा विचारत होतो, मृत व्यक्तीच्या घरच्यांना, तर ते सुद्धा असं सांगत होते की नाही, आमचा माणूस तर देव माणूस होता, त्याला कोणीही शत्रू नव्हता, त्यामुळे कोणावरही संशय ते व्यक्त करू शकत नव्हते आणि त्याच्या व्यवसायामधले संबंधित इतर व्यक्ती घरच्यांना सुद्धा माहीत नव्हते.
हम्म.
परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे असा मृत्यू आम्ही उघडकीस आणू शकलो आणि त्या मृत व्यक्तीला न्याय मिळवून देण्यामधली जी आमची भूमिका आहे ती आम्ही पार पाडू शकलो. सो असे काही प्रसंग असतात की जे तुम्हाला समाधान देऊन जातात. ती व्यक्ती तर परत येणार नाही आहे, पण किमान ज्यानं केलं तो असाच बाहेर फिरू शकणार नाही.
धन्यवाद मॅडम, तुम्ही या स्टुडिओमध्ये आलात, चर्चेमध्ये सहभागी झालात आणि तुमच्या रूपानं आम्हाला एक शेरलॉक होम्स पण बघायला मिळाला. कारण अशा गुन्ह्यांची उकल खरं तर जो अधिकारी खूप हुशार असतो आणि जो अधिकारी तुमच्या बोलण्यातनं हे सतत जाणवतं की समाजातनं काहीतरी घेण्याचा तुम्ही प्रयत्न करता आणि ते आत्मसात करून संवेदनशील अधिकारी बनण्याचा प्रयत्न करता, त्या अधिकाऱ्यालाच ही गोष्ट खरं तर शक्य आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल. या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
Thank you.